जय शिवराय मित्रांनो, आज आमची परडी होती. परडीचा विषय कसा असतो, होळी पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत अ, परडी मंगळवारी किंवा शुक्रवारी करायची असते. मग काय आलो की रानात रानात आलो, दादांनी मस्तपैकी ही ज्वारीची ताटं असतात कडब्याचं त्यानं बांधायचं असते, पाच खण केलं दादांनी. मग काय आलो देवाकडे घेऊन ती. मग काय इथं सगळं निवद वगैरे करणं घेऊन आलतो, ही मांडायला लागते त्याच्यावर. तर अ, परडीचा विषय कसा असतो, कुणाकडून काय फुकट घ्यायचं नाही, घेतलं तर उपकाराची जाण ठेवतो तो शेतकरी. आजा पंजापासून पूर्वापार चालत आलेली ही प्रथा आज बी माहिती तंत्रज्ञानाच्या युगात शेतकऱ्याची पोरं जपत्यात. मग परत ही डुक्करताई देवी, तिला हळदी कुंकू वाहिलं. हळदी कुंकू वाहिलं की परत ही बाहेरचं जे निवद असतात आपल्या परडीचं त्याच्यावर ठेवायला लागते ती. मग त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर मग तुम्हाला ही बघू शकता तुम्ही, ही सर्व ही मांडलं मांडायला लागतं त्याच्यावर सगळं जी घरनं आणले आपण हळकुंड, अ, खोबरं. मग परत नारळ फोडला तिथं, नारळ फोडला की मग प्रसाद देवीच्या समोर ठेवला तिथं, मग दर्शन घेतलं आणि तिथून बाहेर आलो. ही म्हसोबाचं देवस्थान, म्हसोबाच्या देवस्थानाच्या इथं अंडररोट ठेवायचा लागतोय. मग अंडररोट ठेवला तिथून मग परत आलो आमच्या वावरात भुईमुगाच्या इथं हळदी कुंकू वाहिलं, निवद दाखवला. मग काय परत आलो आमच्या इथं देवस्थान आहे सपराच्या इथं. मग काय इथलं देवस्थानाला व्हायचं पाणी घातलं, परत हळदी कुंकू वाहिलं मस्तपैकी. मग काय परत निवद दाखवला, निवद दाखवला की मग झालं निवद दर्शन घेतलं आणि परत मग आलो विहिरीवरती. विहिरीवरती आलो मग इथं विहिरीवरती इथे दगडावर पाणी घातलं. मग परत हळदी कुंकू वाहिलं, एक निवद विहिरीत टाकला आणि एक निवद इथे ठेवला. आणि तिथनं परत आलो आम्ही केळीच्या वावरात की इथं आलो. मग काय इथं निवद दाखवला. आणि तुम्हाला सांगतो, जर परडी जर झाली आणि काय जर राहिला असेल प्रसाद नारळाचा तरी ती घरी न्यायचा नसतो. मग इथंच आम्ही ठेवला नारळाचा. तर भावांनो, अशा प्रकारे परडी केली जाते.